नमस्कार, Home food-Marathi चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान रानभाजी पाहणार आहोत. हाडाच्या बळकटीसाठी अतिशय उत्तम टॉनिकचं काम करणारी हडसनची भाजी, सुकी भाजी पाहणार आहोत, एक आणि पातळ रस्सा भाजी पाहणार आहोत. आणि चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
पाहू शकता अशा पद्धतीची ही हडसनची भाजी असते. आता ही हडसनची जी भाजी आहे ती आपण आता खुडून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीची ही हडसनची भाजी असते आणि याची पानं थोडीशी जाड असतात, त्यामुळे बघा आपण याची पानं पानं अशी तोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा संपूर्ण हडसनची भाजी आहे ती आपण व्यवस्थित कट करून घेऊया. बघा अशा पद्धतीने संपूर्ण एक एक पान मी हडसनच्या भाजीचं व्यवस्थित तोडून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा ही हडसनची भाजी आहे, तोडण्यास थोडंसं कठीण जाते, त्यामुळे थोडंसं तुम्ही हळूहळू जर तोडली बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण जी हडसनची भाजी आहे ती तोडून घेतलेली आहे. दोन्ही वेळेसची मी भाजी एकाच वेळा तोडून घेते. त्यानंतर बघा यानंतरच्या याच्या ज्या मुळा असतात आणि ह्या काड्या असतात हे वाळू घालून याची तुम्ही पावडर बनवून दुधामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये तुम्ही लाडू करता त्यामध्ये हे याचं पावडर बनवून जर टाकली तर हाडाच्या बळकटीसाठी अतिशय उत्तम हे टॉनिकचं काम करतं. त्यानंतर बघा आता हे बाजूला ठेवूया, आपण आता भाजीला सुरुवात करूया. त्यानंतर बघा ही भाजी मी दोन वेळा सुरुवातीला सुद्धा धुवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा ही मातीवर उगवणारी भाजी आहे जमिनीवरती. बघा अशा पद्धतीने पाणी घेऊन स्वच्छ 1-2 पाण्याने स्वच्छ परत 1-2 वेळा मी धुवून घेत आहे. याच्यामधलं काही जे राहिलेलं कचरा वगैरे असेल तर हे पूर्णपणे भाजी स्वच्छ होऊन जाईल. बघा अशा पद्धतीने चोळून चोळून पूर्णपणे भाजी व्यवस्थित धुवून घेत आहे. अशा पद्धतीच्या मी दोन भाज्या बनवलेल्या आहेत. मस्त एक पातळ भाजी बनवलेली आहे आणि एक सुकी भाजी. दोन्ही भाज्या मस्त चवीला अतिशय उत्तम ह्या भाजी लागतात. अजिबात अशी काही वेगळी चव वगैरे काही वाटणार नाही तुम्हाला. कधीही तुमच्या आहारामध्ये तुम्ही नक्की या भाजीचा समावेश करा. पावसाळ्यामध्ये 3-4 वेळा ही भाजी तुम्ही खाल्लीच पाहिजे. त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या जर भाजी जर खायला मिळाली तर थोडासा खाण्याला सुद्धा आनंद येतो आणि भाजीसुद्धा खाल्ल्या जाते. त्यासाठी बघा मी दोन प्रकारच्या तुम्हाला भाज्या दाखवलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने पूर्णपणे मी ही जी भाजी आहे ते आता एका चाळणीवरती काढून घेत आहे आणि निथळून घेत आहे. बघा चला तर आपण आता पातळ रस्सा भाजीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी कुकर घेतलेला आहे. त्यानंतर बघा उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आपण यामध्ये जी आपण भाजी घेतलेली आहे हडसनची ती घालूया. बघा उडदाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे ही भाजी अधिक आपली पौष्टिक आपली अशी तयार होते. बघा त्यानंतर बघा याच्यामध्ये मीठ घालून घेत आहे, थोडंसं तेल घालून घेत आहे, हळद घालून घेत आहे थोडीशी आणि हिरवी मिरची घालून घेत आहे.
बघा तिखटाचे प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. त्यानंतर बघा याच्यामध्ये मी पाणी घालत आहे, 1 ते 1.5 ग्लास मी यामध्ये पाणी घालत आहे. आता आपल्या उडदाची डाळ शिजवताना अगदी चिकट होईल अशी शिजवायची नाही. आपल्याला डाळ जेव्हा अशी ठळक डाळ दिसेल अशा पद्धतीने आपल्याला 3 ते 4 शिट्ट्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. बघा डाळ शिजवून झालेली आहे. त्यानंतर बघा आपण आता भाजीला छान फोडणी घालूया. त्यानंतर बघा मी तेल घातलेलं 1 ते 1.5 पळी, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, थोडंसं जिरं घातलेलं आहे. भाजीमध्ये बघा मी थोडासा त्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा तेलामध्ये छान परतून घेऊया. त्यानंतर बघा लसूणची मी त्यामध्ये पेस्ट घातलेली आहे. लसूणसुद्धा छान आपण परतून घेऊया. साधी आणि सोपी भाजी आहे, पण चवीला खूप मस्त ही भाजी तयार होते. अजिबात वाटणार नाही की तुम्ही कोणती वेगळी भाजी खात आहे. त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि 1 चमचा मी तिखट घातलेला आहे, धनिया पावडर घातलेली आहे आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. बघा आता हे सुद्धा आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. अशा पद्धतीची पातळ भाजी यूट्यूबवर नाही आहे. तुम्ही जर पाहाल तर पातळ हडसनची पातळ भाजी यूट्यूबवर तुम्हाला मिळणार नाही. बघा अशा पद्धतीचं बघा मस्त असं उडदाचं मी मस्त असं गरगट बनवलेलं आहे आणि चवीलासुद्धा अतिशय उत्तम असं लागतं आणि चविष्ट लागतं. अजिबात वाटणार नाही की तुम्ही वेगळी कोणती भाजी खात आहे आणि अधिक हे पौष्टिक ही भाजी तयार होते. बघा मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे. आता याला छान उकळी काढून घेऊया आणि याच्यावरती छान मस्त कोथिंबीर घालूया. बघा मस्त अशी आपली उडदाचं आणि हडसनची भाजीचं गरगट तयार झालेलं आहे. अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान तयार झाली होती. भाकरीबरोबर पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. बघा त्यानंतर बघा आपण आता डिशमध्ये घेऊया. तुम्हाला जर माझी हे हडसनची पातळ भाजी आणि सुकी भाजी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर आपण आता सुकी भाजी पाहणार आहोत. बघा हडसनची भाजी मी अगोदरच्या दिवशी तोडून ठेवली होती, त्यामध्ये जी राहिलेली भाजी आहे त्यामध्ये आता मी परत हे पाणी घालून स्वच्छ हे धुवून घेणार आहे. आता आपण याची छान मस्त अशी सुकी भाजी बनवणार आहोत. बघा मस्त ते काड्या वगैरे असतील त्यामध्ये काही राहिलेल्या ते सुद्धा काढून घेऊया आणि परत पाणी घालून स्वच्छ मस्त अशी धुवून घेणार आहे मी. ही हडसनची भाजी हा रानमेवा आहे. आपल्या या पावसाळ्यामध्ये समजा पावसाळ्यामध्ये तुम्हाला जर मिळाली तर 2-3 वेळा भाजी तुम्ही नक्की खाल्ली पाहिजे. त्यामुळे वेगवेगळी व्हरायटी जर असेल तर आपण आवडीने ही भाजी खातो. बघा आता अशा पद्धतीने मस्त व्यवस्थित मी भाजी ही धुवून घेतलेली आहे. बघा छान भाजी ही धुवून झालेली आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये जे काही कचरा निघालेला आहे ते तुम्हाला दाखवते. बघा कसं पाणी, कसं गढूळ पाणी निघालेलं आहे, ते पाणी आपण फेकून देऊया. आता आपण याची छान मस्त अशी सुकी भाजी बनवायला घेऊया. त्यानंतर भाजीचे साहित्य पाहूया. लसूण घेतलेला आहे ठेचून, हळद घेतलेली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे. आता आपण भाजीला छान मस्त फोडणी घालूया. बघा कढईमध्ये एक पळी मी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मी जिरं घालून घेतलेलं आहे. बघा जिरं छान फुललेलं आहे मस्त. ही जी भाजी आहे ना मिरची आणि लसूण यांनीच खूप छान लागते. त्यामध्ये जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. बघा लसूण आणि मिरचीनेच भाजी खूप छान लागते चवीला. बघा अशा पद्धतीनं कांदासुद्धा आपलं लसूणसुद्धा आपण छान परतून घेऊया. बघा मस्त असं लसूण परतून झालेलं आहे. त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घेऊया.
बघा लसूण व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतर आपली जी हडसनची भाजी आहे ती घालून घेऊया. ही हडसनची भाजी शिजल्यानंतर आहे ना अशी चिकट होते, त्यामुळे हे आपण झाकण न ठेवता याला असं खुल्यावरतीच असं परतून सारखं सारखं परतून असं याला छान शिजवून घेऊया. बघा थोडासा कोथिंबीर घालूया. 5 ते 6 मिनिटांमध्ये बघा ही भाजी मस्त अशी मऊ होऊन जाते. मस्त भाजी अशी मेथीची भाजीसारखी आपली भाजी ही तयार होते. बघा मस्त अशी आपली हडसनची भाजी तयार झालेली आहे. एकदा ही भाजी पावसाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा, मस्त लागते चवीला. तुम्ही भाकरीबरोबर पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. बघा आपली हडसनची भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही डिशमध्ये घेणार आहोत.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.